देव भेटेल तुजला आपल्या घरी, देव भेटेल तुजला आपल्या घरी, आई वडिलांच्या पावन चरणावरी, आई वडिलांच्या पावन चरणावरी. आधी चरण धरावे तू आई बापाचे, मग स्मरण करावे तू भगवंताचे. आधी चरण धरावे तू आई बापाचे, मग स्मरण करावे तू भगवंताचे. तुला होईल दर्शन मन मंदिरी, तुला होईल दर्शन मन मंदिरी, आई वडिलांच्या पावन चरणावरी, आई वडिलांच्या पावन चरणावरी. देव भेटेल तुजला आपल्या घरी, देव भेटेल तुजला आपल्या घरी, आई वडिलांच्या पावन चरणावरी, आई वडिलांच्या पावन चरणावरी. मोहमायेच्या नादात घसरू नको, जन्मदात्याला वेड्या तू विसरू नको. मोहमायेच्या नादात घसरू नको, जन्मदात्याला वेड्या तू विसरू नको. ती तुझी पंढरी, ती तुझी जेजुरी, ती तुझी पंढरी, ती तुझी जेजुरी, आई वडिलांच्या पावन चरणावरी, आई वडिलांच्या पावन चरणावरी. देव भेटेल तुजला आपल्या घरी, देव भेटेल तुजला आपल्या घरी, आई वडिलांच्या पावन चरणावरी, आई वडिलांच्या पावन चरणावरी. आई बापाला दुखी तू ठेवू नको, कर सेवा तू अंतर ठेवू नको. आई बापाला दुखी तू ठेवू नको, कर सेवा तू अंतर ठेवू नको. पुंडलिकाने केली भक्ती खरी, पुंडलिकाने केली भक्ती खरी, आई वडिलांच्या पावन चरणावरी, आई वडिलांच्या पावन चरणावरी. देव भेटेल तुजला आपल्या घरी, देव भेटेल तुजला आपल्या घरी, आई वडिलांच्या पावन चरणावरी, आई वडिलांच्या पावन चरणावरी.